वैदिक पंचांगनुसार आपण जाणून घेऊया तर भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील पंधरा दिवस हे पितृपक्षाचे असतात. कृष्ण पक्षापासून पौर्णिमेपासून तर अमावस्येपर्यंत हे फक्त पितरांचे दिवस असतात. जसे नवरात्र हे देवीचे दिवस असतात तसे हे पितरांचे दिवस असतात. नवरात्र देवीच्या दिवसांमध्ये आपण पूजापाठ आदी करतो, तसेच आपण या पितरांसाठी पंधरा दिवस पितृंची सेवा केली पाहिजे. महिलांनी या ठिकाणी पाळायचे नियम. महिलांनी स्वच्छतेची काळजी घ्यायला पाहिजे. पिरियडमध्ये महिलांनी पितरांचा स्वयंपाक बनवू नये. तुम्ही इतर कुणालाही बनवू बनवायला सांगू शकता किंवा विकत घेऊ शकता. या ठिकाणी आपल्याला पंधरा दिवस स्वच्छता बाळगायची आहे. स्वच्छता केल्यावर फक्त संध्याकाळी काळजी घ्या की संध्याकाळी आपण साफसफाई करू नका. या ठिकाणी पितृ ज्याच्या त्याच्या घरी आलेले असतात तर नाराज होतील. पंधरा दिवस रोज पहिलं जेवण आपण गाईला देण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी महिलांनी स्वच्छतेची काळजी घ्यायला पाहिजे आणि पहिलं एक ताट गाईला व कावड्याला दिलं पाहिजे. अशा प्रकारे आपण या पितृपक्षात साजरा करू शकतो व भांडण तंटा घरात कटकट नको असायला. नवीन कपडे, सोने नाणे खरेदी करायला नको. रोज संध्याकाळी दक्षिण दिशेला तोंड करून एक दीपक जाळायला हवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका सुंदर अशा विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना राम राम.